यातून एक लक्षात येतं की कायदा सुव्यवस्थेचे काय प्रश्न निर्माण होतात आणि सर्वसामान्याला किती भीती आहे.
अशा प्रकारची घटना ही अतिशय निंदनीय आहे आणि त्यातल्या त्यात जर हे लोकप्रतिनिधींच्याकडून घडत असेल तर ते अधिकच निंदनीय आहे.
जर आमदारच असं करत असेल तर बाकीच्या गुंड प्रवृत्तीची लोक आहेत त्यांना कशाचं उचत राहील किंवा कशाची भीती राहील?
नागरिक या नात्याने म्हणणार तर कायदा हा कायद्याचं रक्षण जबाबदार व्यक्तीने केलं पाहिजे. नागरिकाचं संरक्षण नागरिक म्हणजे समाजात वावरताना तो निर्धास्तपणे वावरला पाहिजे. पण या जबाबदार व्यक्तीने असं करणं चुकीचं आहे. त्यांनी सामोपचाराने सुसंवाद साधून स्वतःचे प्रश्न मिटवणं गरजेचं आहे. आज जनता त्यांना विश्वासाने निवडून देते की ह्या पुढं गेल्यावर आमचं काहीतरी आमच्याबद्दल चांगले विचार मांडतील, चांगलं कल्याणकारी काम करतील. पण जबाबदार व्यक्तीने त्यांनी स्वतःला सांभाळावं, आत्मचिंतन करूनच पाऊल उचललं पाहिजे. त्यांनी सुसंवादात जास्तीत जास्त साधून प्रश्न सुटतात, त्याचा त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. पक्ष कोणताही असो, तो शेवटी नागरिक तो नागरिक आहे.
नक्कीच, कारण अलीकडं राज्याच्या म्हणजे भाजपचं सरकार असताना, भाजपाचेच गृहमंत्री असताना devendra fadnavis माननीय यांच्याच कालखंडामध्ये असं होतंय की आमदारच एका नगरसेवकावरती बी पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतोय. म्हणजे यातून एक लक्षात येतं की कायदा सुव्यवस्थेचे काय प्रश्न निर्माण होतात आणि सर्वसामान्याला किती भीती आहे. कारण जर एक आमदार भर दिवसा आणि याच्यावर पोलीस स्टेशनमध्ये एका नगरसेवकावर जर गोळीबार करतो त्यावेळेस सर्वसामान्य माणसाच्या संरक्षणाचा आणि सुरक्षिततेचा विषय पुढे येतोय. त्यामधून आज राज्यामध्ये गेली ही भाजप सरकार 2.5 वर्ष जसं सत्तेवर आलंय त्यामध्ये जेवढ्या लोकांमध्ये वातावरण भीतीचं निर्माण झालंय यावरून सर्वसामान्य माणूस हा असुरक्षित आहे. आणि आज प्रत्येक माणूस विचार करतोय जर आमदार सुरक्षित नाहीये आणि ते बी पोलीस स्टेशनमध्ये सुरक्षित नाहीये तर आपण सुरक्षित कसे असणार आहोत. तर हा नक्कीच विचार करण्याचा विषय आहे. आणि आज राज्यातली सगळी जनता भयभीत आहे. राज्याच्या गृहमंत्र्यांच्या माध्यमातून आता पाहतोय आपण कोयता गँग असेल किंवा पुण्यामधले जे हे असेल ललित प्रकरण असेल, असे वेगवेगळ्या प्रकरणावर ढिंब परिस्थितीने आज आपले गृहमंत्री अपयशी होताना दिसत आहेत असं आमच्या जनतेचं मत आहे. तर त्याच्यावर खरंच राज्याची पहिल्यांदा अशी दुर्दैवी परिस्थिती आहे असं आमचं जनता म्हणून मत आहे.
या घटनेच्या संदर्भानं जर बोलायचं झालं तर असं सांगता येईल की अशा प्रकारची घटना ही अतिशय निंदनीय आहे आणि त्यातल्या त्यात जर हे लोकप्रतिनिधींच्याकडून घडत असेल तर ते अधिकच निंदनीय आहे. त्यामुळे याचं समर्थन कोणीच करणार नाही, एवढं सांगता येईल.
हे पाहायचं झालं तर विचार करायसारखी गोष्ट आहे की महाराष्ट्राच्या विधानसभेचा एखादा लोकप्रतिनिधी म्हणजे आमदार म्हणून त्याला 3-4 लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत असतो, असा एखादा आमदार पोलीस इन्स्पेक्टरच्या ऑफिसमध्ये जाऊन जर एखाद्या व्यक्तीवर गोळीबार करत असेल तर सामान्य जनता आता त्या आमदाराकडे किंवा पोलिटिशियनकडे काय म्हणून पाहिल किंवा त्यांच्यावर जेव्हा काही अन्याय होईल किंवा त्यांच्यावर काही वाईट प्रसंगाची वेळ येईल तेव्हा त्यांनी कोणाकडे जायचं? म्हणजे सरकार म्हणून सरकारकडं आता जायचं कोणाकडे किंवा प्रशासनाकडे जायचं का सरकारकडे जायचं? हे मोठे प्रश्न तिथल्या लोकांमध्ये किंवा महाराष्ट्राच्या जनतेमध्ये की व्हायला लागलेत आणि ह्याच्यामुळे ना महाराष्ट्रातला लॉ अँड ऑर्डरचे प्रश्न मोठ्या प्रमाणात पुढे येतील आणि आणखी घटना अशा घडत राहतील. जर आमदारच असं करत असेल तर बाकीच्या गुंड प्रवृत्तीची जी लोक आहेत ह्यांना कशाचा वचक राहील किंवा कशाची भीती राहील असं मला वाटतं वैयक्तिक.